नमस्कार मंडळी, मी अंकिता. तर आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर नवीन वर्षातला हा आपला पहिला व्हिडिओ असणार आहे. सो आता आम्ही निघालो आहोत ते पुण्यासाठी आणि पुण्याला जाऊन आम्ही काय काय करणार आहोत, काही कामासाठी निघालो आहोत. सो ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो ऑलमोस्ट आता आमची पॅकिंग वगैरे सगळी झालेली आहे आणि आता जाणार आहोत ते स्टेशनला, म्हणजे दादरवरून आमची ट्रेन आहे. सो तिकडून आम्ही पुण्याला पोहोचणार आहोत. सो आता आम्ही दादरसाठी निघत आहोत. सो ही पूर्ण जर्नी आणि एक रात्र आम्ही तिकडे आहोत. सो त्या दौरान आम्ही काय काय धमाल मस्ती करतोय ते आणि काही कामासाठी चाललोय तेही तुम्हाला या व्हिडिओ मार्फत कळेल. सो आता आपण डायरेक्ट स्टेशनच्या इथे भेटूयात.
तर मंडळी, आपण आता पोचलो ते मलाड स्टेशनला आणि मलाड स्टेशनवरून आपल्याला जायचं आहे ते दादरला, कारण की बहुतांश पुण्यासाठी जाण्यासाठी आपल्याला दादर स्टेशनच बरं पडतं. सो त्यासाठी मलाड स्टेशनवरून आपण दादरला जाणार आहोत. आणि दुपारची वेळ असल्यामुळे ट्रेनमध्ये तशी बऱ्यापैकी गर्दी नव्हती, कमी गर्दी होती. सो गर्दी जाण्याचा काही असं योग आला नाही.
आणि आम्ही आता फायनली पोहोचलोय ते दादरमध्ये आणि ट्रेनला आम्ही एक तास आधीच पोहोचलोय, त्याच्यामुळे वेळ आहे. तो इथे मी, दीदी आणि प्रीतम असे आम्ही तिघे चाललो आहोत जरा कामासाठी. आणि कोणतं काम आहे ते तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसेलच हळूहळू. सो आता जरा आम्ही एक तास आधीच पोचलोय, सो काहीतरी जरासं पोटापाण्याचं बघतो आणि मग डायरेक्ट पुण्याच्या ट्रेनमध्ये बसल्यावर भेटते तुम्हाला.
ही ट्रेन प्रगती एक्सप्रेस आहे ना?
डी टू ना?
नाही, ही डी थ्री आपल्या इकडे. अच्छा, ही कल्याणची ट्रेन. ते खाली करा.
प्रगती एक्सप्रेस.
नाईन्टी नाईन हंड्रेड
आपलं डी थ्री ना, डी फोर येईल येईल इथेच येईल. सबको जाना है. फायनली ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. ही सीट आणि इकडे अजून तीन सीट आमच्या भेटलेल्या आहेत आणि ते
सकाळी पण तिकडे
सो अशी
बसले म्हणून सांग.
अशी ही आमची जर्नी सुरू झालेली आहे. असू दे ना, मग करूयात नंतर फोन. सो पुणे आता गाठूयात आपण. तुम्हाला ट्रेनचा नजारा दाखवते. तसं आम्ही अ, पुण्याला निघतानाच सीट बुकिंग केल्या होत्या, सो त्याच्यामुळे बसायला भेटलं. सो असं हे सीट आमची रिझर्व होती. सो ते एक बेनिफिट असतं की तुम्ही सीट बुकिंग करताय तर तुम्हाला प्रॉपर, भले तो तीन साडेतीन तासाचा प्रवास असतो, पण अ, बसून करायला मिळतो. त्याच्यामुळे हे बुकिंग इम्पॉर्टंट असतं. सो आता अ, प्रवासाची मजा करत करत जाऊयात. आलं करतो. तिला नुसता वडा हवा होता.
बोला.
वडा वडा.
आता घेतलं त्यांनी.
आणि आम्ही आता रीच होतोय पुण्याला.
साडेआठ वाजून गेलेले आहेत, त्याच्यामुळे असा हा अंधार झालेला आहे. पुणे आणि मुंबई ऑलमोस्ट सेमच वाटतं, सो त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आणि आम्ही पण स- अ, उतरण्यासाठी रेडी झालो आहोत. इथे तुम्ही बघाल तर सगळेजण अ, उतरण्यासाठी उभे राहिलेले आहेत आपापल्या सगळ्या Bags घेऊन.
All set. All set.
आम्ही पण रेडी झालो सगळ्या बॅग्स वगैरे घेऊन. आणि पुणे म्हटलं की अ, आम्ही कधीही रेडी असतो.
चलो.
सो या वर्षातली पहिली ट्रॅव्हल जी असेल ती पुण्याला आहे. भले ती एक दिवसाची होती, पण अ, पुणे पुण्याला आपलं हे या वर्षातलं पहिलं ट्रॅव्हल झालेलं आहे. सो मुंबई सोडलं की थोडं बरं वाटतं.
चलो चलो मितवा. अरे यार, थांबे थांबे. कुठल्या साईडला जायचं आता?
त्या बाजूला.
हा प्रश्न आहे.
बंद आहे तो.
इकडून आहे, इकडून आहे. आणि आणि फायनली रीच झालोय पुण्यामध्ये. फर्स्ट टाइमच आम्ही पुण्याला संध्याकाळच्या वेळी, म्हणजे आता ऑलमोस्ट झालेत साडेआठ.
त्या एस्केलेटरसाठी सगळे मरतायत काय?
पण अरे आपल्याला कुठे जायचंय?
तर तसं आहे ते ॲक्सिलेटर लय गर्दी आहे एस्केलेटरवर. हा चला चला चला.
ही आमची नवीन बॅग आहे.
अरे मला दे.
आणि पोचलोय ते पुण्यामध्ये.
काय बोलतो आपलं धनकवाडी ना?
<coughs> हा इथून जाऊयात ना, त्या साईडला पकडावी लागेल आपल्याला.
तर पटापट आम्ही पकडली ती ऑटो आणि ऑटो शेअरिंग वगैरे असं काही नसतं. जिथे तुम्हाला जायचं आहे त्याच्यासाठी तिकडे घेऊन जातात, पण त्यांचे कॉस्टिंग असतात. सो तुम्ही ते थोडे त्यांच्याशी बार्गेन करू शकता.
वरती राहिला. तर मंडळी आता आम्ही फायनली पुण्यामध्ये पोहोचलोय आणि रूम शोधत शोधत आमचा वेळ गेला निघून. सो आता आम्ही बाजूलाच आम्हाला मस्त असं अक्षय प्युअर व्हेज, जे की बालाजीनगर धनकवाडीच्या इकडे आहे. सो तुम्ही त्या भागात कधी आलात तर तुम्ही अक्षय प्युअर व्हेजला इथे भेट देऊ शकता. आणि आता आम्ही डिनरसाठी इथे थांबलेलो आहोत. सो तुम्हाला एक छोटीशी झलक अक्षय प्युअर व्हेजची दाखवते.
ते खाली नाही मिळणार.
सो डिनरसाठी आम्ही थांबलोय, डिनर करणार आणि मी तुम्हाला आम्ही जिथे स्टे केला आहे तिकडची रूम आणि ते सगळं तुम्हाला दाखवते ह्या व्हिडिओमध्ये.
त्यालाच विचार. तिघांना भाजी विदाउट पनीर वाली सांगा. व्हेज अंडी मस्त मँगो नाही येणार ना पण आता. एक केसर पिस्ता आहे.
से हाय.
सो गुड मॉर्निंग मंडळी. आणि काल आम्ही रात्री जेवलो वगैरे, जसं मी तुम्हाला म्हणाले की मी अ, अक्षय सुवेज या आम्ही रेस्टॉरंटमध्ये डिनर केलं. सो त्याच्यानंतर आम्ही खूप थकलो होतो, त्याच्यामुळे काय जास्त व्हिडिओ केले नाही आहे. सो आता सकाळ झाली, मस्तपैकी अंघोळ वगैरे झालेली आहे आणि पुण्यातलं जरा टेम्परेचर आहे थोडंसं गार गारवा वाटतो आहे, थंडी आहे. सो मस्तपैकी अशी मॉर्निंग झालेली आहे.
इथे काही जास्त व्ह्यू नाही, कारण की समोरच आपला ब्रिज वगैरे आहे, रस्ता जातो. सो रस्त्यालगतच हे आम्ही जिथे स्टे केलं आहे ते आहे. आणि तुम्हाला रूम मी दाखवेनच कसे काय आहे. आणि एनिवेज बाकी आता आम्ही तयारीला लागतो पटापट. आम्हाला जे मेन काम करायचं त्यासाठी जे आम्ही आलेलो आहोत ते मेन काम मी अजून तुम्हाला सांगितलं नाही आहे. So stay continue with me. आणि काय म्हणते मी, आता पुढून काय काय आम्ही व्हिडिओ करतो ते, प्लस अजून एक आम्हाला बाजूलाच एक मस्त असं काय म्हणतात प्लेस मिळाला आहे, तिथे पण आपण व्हिजिट करणार आहोत. तर तेही या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. सो आता आम्ही पटापट रेडी होतो आणि मग तुम्हाला रेडी होतानाचा मध्ये मध्ये व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत जाईल. सो बाकी कंटिन्यू राहा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, आणि चला आता बाकीची तयारी करतो आणि तुम्हाला रूम मी सगळं रेडी बिडी होऊन मस्तपैकी रूम टूर पण दाखवेल थोडक्यामध्ये. सो असं आहे. आता थोडासा नाश्ता वगैरे करून मग तुम्हाला भेटते.
तर मंडळी अशा प्रकारे हे जे आपलं सेटअप आहे सगळं रेडी करून ठेवलेलं आहे दीदीने. आणि तुम्हाला याच्यावरून कळेलच की मकर संक्रांतीच्या काय म्हणतात शूटसाठी आपण पुण्याला आलो होतो आणि अजून एक कामासाठी आलो होतो. सो असा हा आपला सेटअप रेडी झालेला आहे. त्याचबरोबर मी इथे सेट करून ठेवला आहे तो कॅमेरा, तिला मेकअपसाठी व्हिडिओ पाहिजे होते त्यासाठी.
तर आता आपला चालू होतो तो मेकअप आणि हा जो व्हिडिओ आहे किंवा हा मेकअपचा पूर्ण चालू आहे एक स्पेशल कारणासाठी, कारण की आम्ही करत आहोत ते मकर संक्रांतीचं शूट आणि त्याचा हा जो व्हिडिओ आहे तो मकर संक्रांतीच्या आसपासच तुम्हाला मिळेल. आणि बाकी ओव्हरऑल कुठे कुठे काय काय आता मेकअप आमचा चालू होईल थोड्या वेळात. मी ऑलमोस्ट रेडी झालेले आहे, सेटअप रेडी आहे म्हणजे रील वगैरे करण्यासाठी. आणि इकडे बाकी सगळं मेकअपचं सामान ठेवलेलं आहे.
तर मंडळी इथे आपल्या मेकअपला सुरुवात झालेली आहे आणि दीदीला तिच्या इन्स्टा पेजसाठी आणि थोडंसं तिचा आता नवीन नवीन काहीतरी तिला करायचं असतं. सो त्याचं सगळा एक्सपेरिमेंट माझ्यावर चालू असतो. सो तुम्ही तिचं इन्स्टा पेज किंवा माझं इन्स्टा पेज कधी बघितलं असेल तुम्हाला कळून जाईल. सो असा हा मेकअप आमचा चालू होता. तर असा हा आपला हा पटापट छोटीशी झलक तुम्हाला मेकअपची इकडे या व्हिडिओमध्ये मी टाकलेली आहे.
जास्त काही नाही. सो जो मेन आपल्याला त्याच्यानंतर हा सगळा मेकअप झाल्यानंतर आपल्याला जायचं आहे ते स्टुडिओमध्ये, जो की आपण ऑलरेडी रिझर्व करून ठेवलेला आहे. सो असा हा मेकअप तिला करायचा होता तसाच झाला होता. सो तिला माहिती आहे की मला डोळ्यांवरचा जो मेकअप असतो तो हलकासा आणि स्लाइटली एकदमच एकदम कलरफुल करतात तसं आवडत नाही. सो हलका मेकअप मला नेहमीच लागतो. सो त्या पद्धतीने ते सगळं करत होते. त्यामध्ये मध्ये थोडे इन्स्ट्रक्शनसुद्धा मीच देत होती, मला असं पाहिजे तसं पाहिजे, आपण सांगतोच ना. आणि अर्थात लहान बहीण असल्यामुळे मेकअपपासून सगळा फायदा आपल्याला मिळतो. मोठी बहीण कोण असेल मेकअप करणारी, सो तो एक बेनिफिट असतो आपल्यासाठी. सो असा एक गप्पा टप्पा करत आणि सगळा हा मेकअप कमी जास्त काय आहे कसं आहे ते करत आपण रेडी झालो. आणि फायनली ही तिने हेअर माझे केले होते. तर हेअरचा लुकचा जो फोटो आहे तो मी तुम्हाला इथे साईडला कॉर्नरला पण दिलेला आहे. सो हेअरचा लुक तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हालाही असं काही हेअर हेअर हेअरस्टाईल किंवा मेकअप करायचा असेल, ती ब्रायडलचे वगैरे ऑर्डर्स घेते. सो माझी दीदी जी आहे ती मेकअप आर्टिस्टसुद्धा आहे आणि प्लस तिचे होम सर्व्हिस पण असतात. ब्युटी पार्लरचं जे असतं प्रॉपर ते ब्युटिशियन पण आहे आणि प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट.
आम्हाला पोचायचं होतं अकरा वाजता, लोकांनी वाजवले साडेबारा.
सो तुम्हालाही काही ऑर्डर बुक करायच्या असतील किंवा तुमचं काही एखादं फंक्शन असेल त्यासाठी तुम्हाला रेडी व्हायचं असेल, वेडिंग, संगीत, मेहंदी, बड्डे पार्टी, इवन की स्मॉल स्मॉल जे आपण फंक्शन असेल जसे पूजा वगैरे, त्यासाठी तुम्हाला स साडी ड्रॅपिंगपासून तुमचं मेकअप प्लस तुमची हेअरस्टाईल आणि सगळं ती करते.
तर मुलींच्या मेकअपला कोणीही विश्वास ठेवू नये. हां, जर ते मेकअपला गेले असतील तर तुम्ही दोन तास नंतरचे दोन चालू शकता. अकराला आम्हाला शूटला जायचं होतं, साडेबारा वाजले, जेवायला टाईम झाला तरी ह्यांच्या अजून पंधरा मनगटीचा कार्यक्रम झालेला नाही आहे.
सो साडी ड्रॅपिंगसाठी क्लासेस पण आहेत तिच्याकडे. सो तुम्ही साडी ड्रॅपिंगसाठी तिला विचारू शकता. अदरवाईज साडी ड्रॅप करून पण तुम्हाला प्रेसवाली करूनसुद्धा ती देते.
वॉल पुट्टी सिमेंट आता फायनल टच देत आहेत.
सो त्यासाठी तुम्ही मला खाली डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट करू शकता.
सो मंडळी, अशा प्रकारे आपल्या मकर संक्रांतीच्या शूटसाठी असा हा गेटअप रेडी झालेला आहे आणि असे हे कर्ल्स वगैरे केलेले आहेत.
अरे हिरोला तो दाखव, हिरोला.
आणि हो हो हिरो पण दाखवते तुम्हाला. सो आपण आता जरा पसारा आहे, हिरोकडेच जाऊयात आणि हिरो रेडी होत आहेत. तुम्हाला पूर्ण लुक बघायचा असेल आमचा, थांबा मी तुम्हाला दाखवते, मिररमध्ये दिसेल.
सो असा हा लुक आहे. <laughs> बाकी फोटोज तुम्हाला भेटतील आपल्या इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर वगैरे. सो ते लवकरच तुम्हाला मिळतील मकर संक्रांतीच्या दिवशी. सो अशा प्रकारे आमचं रेडी झालेलं आहे. आता आम्ही जाणार आहोत ते स्टुडिओमध्ये, ठेवूयात ना.
अशी पण घेतली पाहिजे का?
आणि आता आम्ही जाणार आहोत ते स्टुडिओमध्ये, जिथे फोटोशूट होणार आहे आणि बाकी सगळं रील वगैरे ते सगळं शूट होणार आहे. सो त्यासाठी आपण पटापट आता स्टुडिओकडे जावा जाऊयात आणि ऑलरेडी बराचसा असा वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे पटापट आम्ही निघतो आणि डायरेक्ट तुम्हाला स्टुडिओच्या इथे भेटते.
सो मंडळी, आपण आता पोचलो आहे ते रिवा ब्युटी इन्स्टिट्यूटमध्ये. सलूनसुद्धा आहे त्यांचं, म्हणजे मेकअप आणि बाकी सगळं जो असतो ब्युटीचा, सो तो स्टुडिओसुद्धा आहे. आणि प्लस इथे फोटोशूटसाठी त्यांनी असा हा सेटअपसुद्धा रेडी ठेवलेला आहे, जो की हा स्पेशल आहे मकर संक्रांतीसाठी. त्याचबरोबर इकडे जे बाकीचे पण बॅकड्रॉपसाठी असे हे स्टुडिओचं त्यांनी बनवून ठेवलेलं आहे. मकर संक्रांतीचे स्टुडिओ प्लस शूट त्यांच्याकडे खूप सारे होतात. संक्रांत जवळ आली होती, त्याच्यामुळे हा सगळा सेटअप रेडी करून ठेवला होता.
हे कुठे आहे माईकचं? तर मंडळी, आपण आता स्टुडिओमध्ये पोहोचलो आहे. तर तुम्हाला इथे बॅकग्राऊंड दिसत असेल की मकर संक्रांतीसाठी शूट के शूटसाठी हे सगळं असं मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथे पुढे आपण बघणार तर मकर संक्रांतीसाठी लागणारं सूप आणि त्याच्याचबरोबर हे आपण मकर संक्रांतीला पूजतो ती सु सुगड वगैरे सगळी इथे मांडलेली आहेत. प्लस तिळगुळ, हळद कुंकू असं सगळं सेट इथे रेडी करून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर हे असं मस्त असं छान असं झुंबर देखील आहे, इथे तुम्ही फोटोशूटसाठी हे यूज करू शकता. त्याचबरोबर आपल्याकडे अजून एक ऑप्शन आहे, ते म्हणजे इथे तुळस तुळस दिली आहे. तुळशीचं आपण वृंदावन असतं, सो ते एक तुळशीचं वृंदावन ठेवून इथे पण फोटोशूट करू शकतो, हे एक ऑप्शन आहे. त्याच्यानंतर इकडे मस्त असं मोरपिसांचा फ्लॉवर पॉट ठेवलेला आहे, जे की आपण शूटसाठी यूज करू शकतो. त्याचबरोबर मला आवडलं ते हे असं हे एकदम पारंपरिक पद्धतीचं ठेवलेलं आहे. सो इथे पतंगी आहे, नंतर अजून एक असे हे झालर वगैरे ठेवलेलं आहे. त्याचबरोबर इकडे जी आहे ती चेअर, आमचं पहिले लक्ष गेले तर ह्या चेअरवर, आणि ह्या चेअरवर बसून तुम्ही मस्तपैकी असे फोटोशूटसुद्धा करू शकता. सो हे असे चेअर आहे, सो हे छान चेअर आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे इथे स्टुडिओमध्ये ऑप्शन आहे तो हा एक बॅकड्रॉप जो की छान लुक देतो आणि हे सगळी अशी सजावट केलेली आहे. त्याचबरोबर हे असं जे दालन खिडकी आहे ती खिडकी पण अशी पारंपरिक पद्धतीची आहे, मस्त असं सजावट केलेलं आहे. त्याच्यावर हे छत्रीचं ऑप्शन आहे. त्याचबरोबर हा कंदील आहे. त्याच्यानंतर हे जे दरवाजा तुम्हाला दिसत असेल तर हे पण पारंपरिक पद्धतीचं एकदम मराठमोळं राजेशाही दरवाजा आहे. सो हा एक छान त्याच्यामध्ये आपल्याला फोटोशूट करण्यासाठी हा योग्य असा दरवाजाचा आहे. आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मस्त असं हे ऑप्शन फिनिशिंग सगळं दिलेलं आहे. आणि हे असं हे डेकोरेशनसाठी यांनी हे तोरण जे आहे ते लटकन टाईप असे ठेवलेलं आहे. आता आता आपण इथे शूट करणार तर बघूयात काय काय ऑप्शन आपण यूज. आपलं थोड्याच वेळात शूट देखील चालू होईल. सो शूटचे जे पण हे सगळं बघतात, जो काय कारभार आहे बघतात, सो आपण त्यांच्याशी पण सुद्धा गप्पा मारूया. त्यांनी कशी सुरुवात केली आणि कसं काय त्यांना फीडबॅकसुद्धा येतो आहे. आम्ही पण एका रील थ्रू आलो होतो इथे. सो इथे पण आपण त्यांच्याशी एकदा विचारूयात, जे ओनर आहेत तिथल्या, तर त्यांच्याशी पण आपण एक थोड्या गप्पा मारूयात आणि मग बाकी आपलं जे शूट आहे त्याच्यासाठी आपण रेडी होऊयात. तर आपल्या रिवा फॅशन स्टुडिओच्या ज्या ओनर आहेत रीना मॅम, त्यांना आपण बोलूयात आणि त्यांच्याशी थोड्या गप्पा मारूयात. त्यांनी ही सुरुवात कशी केली किंवा काय काय सगळं त्यांच्या स्टुडिओमध्ये आहे त्यांच्याशी आपण बोलूयात. या रीना मॅम,
हॅलो, नमस्कार.
नमस्कार. सो रीना मॅम, पहिलं तर तुमचं नाव सांगा आणि आपला हा स्टुडिओ कुठे आहे तो पण सांगा.
माझं नाव रीना येवले. अ, आपला हा स्टुडिओ पुणे सातारा रोडला आहे. के के मार्केट म्हणून एक शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, तिथे स्टुडिओ आहे.
तर या स्टुडिओची सुरुवात तुम्ही कशी केली?
ॲक्च्युली हा स्टुडिओची सुरुवात आम्ही अ, गणपती शूटपासनं केली आहे. ॲक्च्युली हा स्टुडिओच्या ऐवजी पहिले इन्स्टिट्यूट होती आमची मेकअपची, पण बऱ्याच लोकांनी आम्हाला कन्व्हिन्स केलं की मॅम तुम्ही शूटला आम्हाला देत जा.
ओके.
त्यानंतर ही आयडिया आमच्या डोक्यात आली की स्टुडिओ आपण देऊ शकतो रेंटने वगैरे.
सो आता तुम्ही म्हणजे प्रत्येक सणाचे इथे स्टुडिओसाठी अवेलेबल कर,
हो हो, आम्ही आता गणपतीनंतर नवरात्री, दिवाळी, संक्रांत आणि इथून पुढचेही आमच्या डोक्यात आहे प्लॅनिंग की करूयात म्हणून शूट.
जसं कोणाला प्री वेडिंग करायचं झालं शॉर्ट बजेटमध्ये.
हो, प्री वेडिंग आहे, मॅटर्निटी आहे. हो, कमी बजेटमध्ये सर्व गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
ओके. आणि सो आपण रीना मॅमशी आणि या स्टु स्टुडिओशी आपण कसा कॉन्टॅक्ट करू शकतो शकतो हे आता रीना मॅम सांगतील आपल्याला.
अ, माझं इन्स्टाचं पेज आहे रिवा फॅशन स्टुडिओ म्हणून, तिथे तुम्ही चेक करू शकता आपल्याकडे कुठले कुठले सेटअप आहे. आणि हा स्टुडिओ स्वारगेटपासून खूप जवळ आहे आणि तुम्हाला खूप काही इन्क्वायरीज असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. खाली देते मी नंबर, खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा.
Thank you ma'am.
Welcome.
आता आपलं शूट चालू होईल आणि हे सगळं ज्वेलरी वगैरे पण मॅमनेच आपल्याला प्रोव्हाइड केलेलं आहे. बाकी तुम्हाला कॉस्ट्यूम हवे असतील तर ते सगळं तुम्हाला इथे स्टुडिओमध्ये अवेलेबल आहे. तर आता फोटोशूटला चालू होईल, मग आपण बाकी सगळी प्रोसेस ती बघूया.
तर मंडळी थोड्याच वेळात फोटोग्राफर दादासुद्धा आले होते. सो ते त्यांचं सेटअप करत होते, कुठून कसे काय शॉट्स घेता येतील याचा उद्देशाने ते त्यांचा सेटअप रेडी करत होते. पण पुण्याला मस्त असे स्टुडिओ जे आहेत, छान छान स्टुडिओ आहेत.
Current location पाठवा. K K market shopping complex बोर्ड पाठवायचा.
आणि नंतर मग आम्हाला हा ऑप्शन चांगला वाटला म्हणून आम्ही इथे प्रेफरन्स दिला की चला करूयात. आणि अशा प्रकारे आमचा देखील तिकडे व्हिडिओ शूट चालू झालं होतं. आणि तुम्ही बघत असाल तर असे हे दोघंजणं फोटोग्राफर दादा होते, जे की आमच्या शोसाठी अवेलेबल होते. आणि अशा प्रकारे शूटची छोटी छोटी झलक तुम्हाला दिसत राहील. तर तुम्हाला मेकअप आर्टिस्ट आणि या स्टुडिओची इन्फॉर्मेशन जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही नक्की चेकआउट करा. प्लस जर मला ओव्हरऑल तुम्हाला किती बजेट झाला होता किंवा काय लागलं होतं, कितीमध्ये तुम्हाला काय काय सर्व्हिस ते प्रोव्हाइड करतात याची जर इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर डी एम करू शकता. ती सगळी डिटेल मी तुम्हाला तिथे शेअर करू शकते. सो नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आणि नक्कीच ज्यांची कोणाची पहिली मकर संक्रांत असेल, दुसरी असेल, तिसरी असेल, काहीही जे असेल, तुम्हाला शूट करायचं असेल, तुम्ही या नक्की स्टुडिओला व्हिजिट करा आणि तिथे जाऊन आपले मस्त असे छान छान फोटो शूट करा आणि एन्जॉय करा.
तर फायनली आपलं शूट कंप्लीट झालेलं आहे आणि फोटोज वगैरे मस्त असे छान छान क्लिक केलेला आहे. सो स्पेशली दीदीला तिच्या इन्स्टा I डीसाठी हे फोटो हवे होते, त्याच्यामुळे आम्ही पुण्याला स्पेशली आलो होतो. सो तुला कसं वाटलं?
खूप भारी वाटलं, मस्त वाटलं. जसं पाहिजे होतं तसं झालंय शूट.
फोटोशूट? हां, आणि पुण्याला येऊन फिरायला नाही भेटलं त्याचं काय?
हा, ते नेक्स्ट टाइम आपण करू, परत फिरूच. आता मी परत येणारच आहे ना सतरा अठरा एकोणीस, तर मी फिरेल स्वतः.
हां, सो असं हे आमचं फिरणं पण वगैरे झालं नाही आहे. कदाचित नेक्स्ट नेक्स्ट टाइम कधी आम्ही येऊ तेव्हा फिरू स्पेशली. आणि येस, फायनली जे मेन काम होतं शूट करायचं ते झालेलं आहे. आणि आता आम्ही लंचसाठी आलो आणि ऑलमोस्ट साडेतीन वाजत आले आहेत, आम्हाला लेट झाला आहे. सो लंच करतो पटापट आणि नंतर आम्हाला निघायचं आहे. आमची साडेसहाची ट्रेन आहे, जी की आम्हाला मुंबईसाठी जाण्यासाठी निघायचं आहे. सो आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. आपण भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.